जागतिक छायाचित्रण दिनानिमित्त Kolhapur प्रेस क्लब आणि Kolhapur प्रेस फोटोग्राफर्स क्लबच्या वतीनं कार्यक्रम घेण्यात आला. सातत्यानं उल्लेखनीय कामगिरी केलेल्या छायाचित्रकार आणि पत्रकारांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. यावर्षीचा जॉनी ट्रेनर स्मृती जीवन गौरव पुरस्कार ज्येष्ठ छायाचित्रकार मालोजी केरकर यांना देण्यात आला, तर पत्रकार सुनील सकटे आणि राहुल गडकर यांना रोहन साळुंखे स्मृती गौरव पुरस्कारानं गौरवण्यात आलं. कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला.
19 ऑगस्ट या जागतिक छायाचित्रण दिनानिमित्त छायाचित्र प्रदर्शन आणि जॉनी ट्रेनर स्मृती जीवन गौरव पुरस्कार सोहळा संपन्न झाला. शाहू स्मारक भवन इथं हा कार्यक्रम झाला. उल्लेखनीय काम केलेल्या छायाचित्रकार आणि पत्रकारांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के, अभिनेता आनंद काळे आणि उद्योजक जयेश ओसवाल यांची कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती होती. ज्येष्ठ छायाचित्रकार मालोजी केरकर यांना जॉनी ट्रेनर जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. स्वर्गीय रोहन साळोखे यांच्या स्मरणार्थ पुरस्कार pudhariचे पत्रकार सुनील सकटे यांना देण्यात आला. Sakal सरकारनामाचे राहुल गडकर यांना लक्षवेधी पत्रकार पुरस्कारानं गौरवण्यात आलं. छायाचित्रकार संदीप मोरे यांना किडनी देणाऱ्या त्यांच्या आई विमल मोरे यांनाही यावेळी सन्मानित करण्यात आलं. समाजात उल्लेखनीय काम केलेल्या व्हाईट आर्मीचे अशोक रोकडे आणि सहकाऱ्यांचा Kolhapur प्रेस क्लबतर्फे सन्मान करण्यात आला. Kolhapuraतील केशवराव भोसले नाट्यगृहाला लागलेल्या आगीच्या वेळी मदतकार्य करणाऱ्या Kolhapur फायर ब्रिगेडचे अधिकारी मनीष रणभिसे यांच्यासह सहकाऱ्यांचाही सन्मान झाला. जॉनी ट्रेनर यांची कन्या जस्मिन ट्रेनर यांनी कार्यक्रमासाठी आर्थिक मदत केली. यावेळी वसंतराव मुळीक, राहुल चिकोडे, अप्पू ट्रेनर, नासिर अत्तार, पप्पू अत्तार, शशिकांत मोरे, आदित्य वेल्हाळ, समीर देशपांडे यांच्यासह छायाचित्रकार, पत्रकार उपस्थित होते.